नमस्कार, मी सौ संगीता संजय शिंदे. प्रभाग क्रमांक 15मधून मला भारतीय जनता पार्टीमधून उमेदवारी मिळालेली आहे. माझं चिन्ह आहे कमळ आणि या प्रभागाचा विकास करायला मी कटिबद्ध राहील.
काय सांगाल आपण?
मी सर्व प्रभागातील मतदार बंधूंना सांगू इच्छितो की आपल्या या प्रभाग क्रमांक 15मधून भारतीय जनता पार्टीने सौ संगीता शिंदे या 2011 साली या भागातून निवडून आलेल्या होत्या. त्यावेळेला त्यांनी एक वर्ष नियोजन सभापती म्हणून काम केलेलं आहे. त्या नियोजन सभापती कामातून त्यांनी या वाढीव भागातील बहुतांशी ठिकाणी स्ट्रीट लाईट लावल्या, त्यामुळे तेथील लोकांना दिलासा मिळाला. त्याचप्रमाणे कारव्या नाक्यावरील जे झुणका भाकर केंद्र हे अतिक्रमणामध्ये होते, त्यामुळे तिथे त्या ठिकाणी नको ते उद्योग चालायचे. त्यावेळी संगीता शिंदे यांनी नगरपालिकेच्या माध्यमातून व त्यांच्या सहकार्यातून त्यांनी ते अतिक्रमण काढून तेथे स्वर्गवासी खाशाबा जाधव यांचे सुंदर असे स्मारक उभा केल्यामुळे आज तेथील परिसर इतका सुंदर आहे. त्याचबरोबर या प्रभागामधील लोकांना एक विरंगुळ्यासाठी कृष्णा घाटावर जायला लागायचे. त्यावेळी त्यांनी नगरपालिकेमध्ये आपल्या पार्टीमध्ये हा मुद्दा मांडला की ह्या लोकांना काही ते विरंगुळ्यासाठी इथं साधन पाहिजे. त्यावेळेला त्यांनी ह्या प्रभागामध्ये स्वर्गवासी PD Patil साहेब या नावाने उद्यान केल्यामुळे येथील लोकांना एक विरंगुळ्यासाठी एक ठिकाण मिळालं. तसेच 2011 साली ज्या वेळेला हा वाढीव भाग KARAD शहरामध्ये समाविष्ट झाला, त्यावेळेला KARAD शहरात जो घरपट्टीचा टॅक्स होता, त्याचप्रमाणे शासनाने अन्यायकारक असा या वाढीव भागावर 100% टॅक्स लावला होता. त्यावेळेला सुद्धा संगीता शिंदे नियोजन सभापती होत्या. त्यावेळेला त्यांनी भांडून त्यांचा अधिकार वापरून पार्टी मिटिंगमध्ये मुद्दा मांडला की आपण वास्तविक या वाढीव भागातील लोकांना अजून सुविधा शहरातील लोकांना जशा आहेत तशा काही मिळालेल्या नाहीत, त्यामुळे त्यांना एवढी घरपट्टी देणे शक्य नाही, त्यांच्या हे अन्यायकारक आहे. मग त्यावेळेला पार्टी मिटिंगमध्ये ठराव झाला की प्रत्येक वर्षी 20% टॅक्स लावावा, म्हणजे 5 वर्षे तो आपल्या लेवलला येईल आणि 5 वर्षात आपणास विकास कामे करता येईल आणि त्याप्रमाणे झाले. त्यामुळे वाढीव भागातील लोकांनासुद्धा एक चांगला दिलासा मिळाला. तसेच त्यांच्या कारकिर्दीमध्ये दत्त चौक ते गेट नंबर 1 ते बैलबाजार रोड मलकापूर हद्दीपर्यंतचा रस्ता हा 100 फूट रस्ता झाला होता आणि या रस्त्यामुळे शेकडो लोकांची घरे उद्ध्वस्त होणार होती. त्यावेळा सध्याचे विद्यमान तडफदार आमदार माननीय अतुलबाबा भोसले यांच्या माध्यमातून आम्ही या रस्त्याचा प्रश्न सोडवला आणि हो सोडवल्यामुळे शेकडो घरांची लोकांची दुकाने व घरं उद्ध्वस्त होणार होती ती वाचली. त्यामुळे आम्ही सर्व अतुलबाबांचे ऋणी आहोत. त्यामुळे मी या प्रभागातील जनतेला विनंती करतो की यावेळेला सुद्धा आपण या 15 नंबर प्रभागामधून सौ संगीता संजय शिंदे तसेच त्यांच्या सहकारी सौ पूनम घेवदे व श्री विश्वनाथ फुटाणे व नगराध्यक्षपदासाठी अण्णा पावसकर उभे आहेत. या चौघांचं चिन्ह आहे कमळ. या चौघांना आपण भरघोस मताने विजय कराल अशी मी आपणाकडून अपेक्षा बाळगतो. धन्यवाद.
एक साहेब, एक प्रश्न होता की या प्रभागासाठी काय करण्याचा आपला मानस आहे, काय संकल्प आहे, काय सांगा?
आत्ता मी या प्रभागामध्ये फिरलो तर बहुतांश ठिकाणी गटर रस्ते फार अरुंद आहेत, घाणीचे साम्राज्य आहेत. त्या भागातसुद्धा एक छोटंसं उद्यान करण्याचा आमचा मानस आहे. तसेच कारनाका पाण्याच्या टाकीपासून जे शेवटपर्यंतची जी झोपडपट्टी आहे तर त्यांचं एक सुंदर ठिकाणी त्या आसपासच त्यांचं पुनर्वसन करून त्यांना सर्व सुखसुविधा देण्याचा हा आमचा मानस आहे. आणि त्या जसं या शहरातील इतर भागाचं नंदनवंदन झालेलं आहे तसेच ह्या 15 नंबर प्रभागाचं सुद्धा नंदनवन करण्याचा आमचा मानस आहे.
धन्यवाद सर.